उजनी कण्हेर कोयना धरणामुळे बाधित झालेल्या बहुतांश धरणग्रस्तांचे पुनर्वसन सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर उपविभागामध्ये करण्यात आलेले आहे. धरणग्रस्तांच्या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. यापूर्वी अनेक बैठकांमधून संबंधित मागण्या सोडवण्याचे प्रयत्न झालेले आहेत, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून या बैठका व त्या मागण्या सोडवण्यासाठी कोणत्याही हालचाली दिसत नाहीत. त्यामुळे धरणग्रस्तांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे आज उजनी कण्हेर कोयना प्रकल्पातील धरणग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी तहसील कार्यालय पंढरपूर येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे.
उजनी कण्हेर कोयना धरणग्रस्तांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रलंबित मागण्या आहेत. या मागण्यांसाठी अनेक वेळा बैठका होऊन आंदोलन होऊन या बहुतांश सुटायच्या मार्गावर आहेत, परंतु गेले अनेक दिवसापासून बैठका नाहीत, निर्णय नाही. त्यामुळे धरणग्रस्तांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष असल्यामुळे गेल्या 8 दिवसापूर्वी आम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि आमच्यासोबत बैठक घेऊन निर्णय घ्यावेत अशी मागणी केल्यानंतर गेल्या 8 दिवसापासून त्यांनी कोणताही संपर्क न केल्यामुळं आज आम्ही एक दिवसाचं इशारा ठिय्या आंदोलन करत आहोत. आज जर आम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये बैठक घेण्याचं लेखी पत्र संबंधित अधिकाऱ्यांनी, जबाबदार अधिकाऱ्यांनी जर दिलं नाही तर आजचं हे आंदोलन आमचं इशारा आंदोलन असेल, पण पुढचं आंदोलन हे बेमुदतपणे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं जाणार नाही. खरं तर मागण्या ह्या कोणत्याही धोरणात्मक प्रश्नावर नाहीत, फक्त अंमलबजावणी करण्याचा प्रश्न आहे, ज्यामध्ये बेकायदा भूखंड वाटप रद्द करणे, गावठाणातलं अतिक्रमण काढणे, नागरी सुविधांची कामं जिल्हा परिषदेकडे हस्तांतरण करणे, 15व्या वित्त आयोगाचं LGD code काढून तो अखर्चित निधी खर्चित करणे आणि नवीन शहर शहरा कमी काशे अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि म्हणून आज शेकडो धरणग्रस्त या ठिकाणी बेमुदतपणे न बसता फक्त इशारा ठिय्या आंदोलन करून आम्ही ह्या सरकारला आणि या प्रशासनाला इशारा देत आहोत की येत्या काळामध्ये जर आपण गांभीर्याने आमचे प्रश्न घेतले नाहीत तर बेमुदतपणे आम्ही आंदोलन करू. खरं तर प्रमुख मागण्यांमध्ये जी पुनर्वसन गावांचे स्वतंत्र ग्रामपंचायती करण्यात आल्या त्याची महसुली गावं न केल्यामुळं 15वा वित्त आयोगाचे जे पैसे आहेत ते खर्च करता येत नाहीत, ते अखर्चित निधी तसाच पडलेला आहे. त्याचबरोबर त्या गावठाणांच्या मोजणी करणे, त्यांच्या हद्दी कायम करणे, गावाची स्वतंत्र ग्रामपंचायत करणे, महसुली गाव करणे, त्याचबरोबर ज्या बेकायदेशीर भूखंड वाटप करण्यात आलेले आहेत, उदाहरणार्थ सुगावसारख्या, ते रद्द करून ते सार्वजनिक प्रयोजनासाठी शिल्लक ठेवणे. सुगाव गावठाणामध्ये लोकांना प्लॉट वाटप केलेले असताना पुन्हा मूळ शेतकऱ्याकडून ती जमीन वहिवाटील जाते, तिथं धरणग्रस्तांना येऊन दिलं जात नाही, त्याचा निर्णय घेणे. त्याचबरोबर नवीन शर्त कमी करताना कॅम्प पद्धतीनं करणे. आणि यापेक्षा धरणग्रस्तांच्या शेतजमिनीच्या पाण्याचा प्रश्न आहे, वहिवाट अडथळ्याचा प्रश्न आहे की ज्या तहसीलदारांकडे केसेस सुरू आहेत, अशा सगळ्या प्रश्नावर कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता नाही, प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून सगळ्या विभागांना सोबत घेत हे प्रश्न तात्काळ सोडवावे ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.